आपल्या जन्मपत्रिकेत दोन ग्रहांची युती किंवा जर वक्रदृष्टी होत असेल तर काही योग निर्माण होताना दिसतात आणि ह्या अशुभ योगाचा व्यक्तीला आयुष्यभर त्रास होताना दिसतो. तर शुभ योग असता सफल आयुष्य जगायला मिळते. पहिला योग आहे चांडाळ योग. पत्रिकेमध्ये गुरु राहू बरोबर असला किंवा केतू बरोबर जर असेल तर चांडाळ योग तयार होतो आणि या योगामुळे शिक्षण घेताना आणि धन मिळवताना अनेक अडचणी निर्माण होतात. या योगामुळे कधीकधी चारित्र्यावर देखील शिंतोडे उडवले जातात आणि पोटाचे रोग, श्वासाचे रोग देखील होतात. मोठ्या व्यक्तींच्या संदर्भात निराधार करणे अशा घटना घडून येतात आणि ह्या योगाचं निवारण करण्यासाठी त्या व्यक्तीनं आपलं चारित्र्य उत्तम ठेवावं, माथ्यावर केशर, हळदी किंवा चंदनाचा लेप लावावा आणि गरजवंताला पिवळ्या वस्तूचं दान अवश्य करावं. अल्पायु योग. जन्मपत्रिकेमध्ये चंद्र जर पाप ग्रह याने असेल किंवा त्रिक स्थानांमध्ये असेल किंवा लग्नस्थानी जर त्याची दृष्टी असेल तर जातक हा सदैव शक्तिहीन बनतो आणि अल्पायु योग बनतो. अल्पायु योग जर असेल तर जातकाला आयुष्यात अनेक संकटांनी घेरलं जातं आणि ह्या अल्पायु योगाचं जर निवारण करायचं असेल तर दररोज हनुमान चालिसा तसेच महामृत्युंजय जप त्याने केला पाहिजे आणि वाईट कार्यापासून त्यानं सदैव स्वतःला दूर ठेवावं. ग्रहण योग मुख्यतः दोन प्रकारचे असतात. सूर्य आणि चंद्रग्रहण. जर चंद्र राहू केतू बरोबर असेल तर चंद्रग्रहण बनतं आणि सूर्य राहू केतू बरोबर असेल सूर्यग्रहण योग बनतो. चंद्रग्रहण जर असेल तर मानसिक पीडा होते आणि मातेच्या सुखापासून वंचित राहावे लागते किंवा मातेला आजारपणाचा सारखा त्रास असतो. आणि जर सूर्यग्रहण असेल तर तशा व्यक्तीचे जीवन संघर्षमय असते, त्याची हाडे कमजोर असतात आणि त्याला पित्याचे सुख मिळताना असंख्य अडचणी येतात. या अशुभ योगावर उपाय सांगायचा झाला तर आदित्य हृदय स्तोत्र नियमितपणे तुम्ही वाचलं पाहिजे. तसेच सूर्याला 12 नावं घेऊन रोज पाणी द्यावे. सूर्यस्तुती रोज सकाळी 3 वेळा वाचावी. एकादशी आणि रविवारचा उपवास करावा. त्यानंतर वैधव्य योग. हा योग बनण्यासाठी पत्रिकेतील अनेक स्थिती कारणीभूत असतात. वैधव्य योग म्हणजे पतिविरहित जगणे आणि विधुर योग म्हणजे पत्नीविना जगणे. सप्तम भावाचा स्वामी मंगळ आणि शनी जर असेल तर तृतीय, सप्तम आणि दशम स्थानावर त्यांची दृष्टी असेल तर अशा प्रकारचा वैधव्य योग बनतो. आणि सप्तम भावाचा संबंध शनीशी किंवा मंगळाशी किंवा दोघांशी असता याशिवाय जर तो सप्तमेश निर्बली असेल तर असा योग बनू शकतो. आणि यावर उपाय म्हणजे त्या व्यक्तीनं 5 वर्ष मंगळागौरी व्रत करावं. विवाह होण्याआधी कुंभ विवाह करावा आणि विवाह झाल्यानंतर हा योग समजला असेल तर शनी मंगळांची शांती करून घ्यावी. त्यानंतर पुढचा योग म्हणजे दारिद्र्य योग. जन्मपत्रिकेत लाभस्थानी 6, 8, 12चे स्वामी असतील किंवा 6, 8, 12चा स्वामी असेल किंवा 6, 8, 12व्या स्थानी असेल तर दारिद्र्याचा योग बनतो. दारिद्र्य व प्रबळ असता त्या व्यक्तीची आर्थिक स्थिती आयुष्यभर खराब दिसते आणि अनेक आर्थिक संकटं येतात. आणि या योगासाठी मला एकच उपाय सांगायचा आहे, तो म्हणजे तुमच्या कुळदेवतेची उपासना करा आणि रामरक्षा, विष्णू सहस्त्रनाम या मंत्रांचा जप सदैव करावा. त्यानंतर पुढचा योग म्हणजे षडयंत्र योग. लग्नस्थानाचा स्वामी 8व्या घरांमध्ये बसत असेल आणि त्याचबरोबर कोणताही शुभ ग्रह नसेल तर षडयंत्र योग निर्माण होतो. आणि अशा वेळेला त्या व्यक्तीच्या पत्रिकेत असा योग जर असेल तर धनसंपत्ती, मान सन्मान याचे नुकसान होण्याची शक्यता असते. या दोषावर जर तुम्हाला निवारण करायचं असेल तर दर सोमवारी शिवाची पूजा करावी. दररोज हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र याचं पठण करा. त्यानंतर एखाद्या जातकाच्या पत्रिकेमध्ये जर पहिल्या, चौथ्या, सातव्या, आठव्या, 12व्या स्थानी जर मंगळ असेल तर तो पूज्य योग बनतो आणि त्याला मांगलिक दोष असे म्हणतात किंवा मंगळाच्या पत्रिका आहेत असंही म्हटलं जातं. असा योग जर असेल तर वैवाहिक जीवनामध्ये कष्ट दिसून येतात. तसेच विवाह जमताना अनेक अडचणी येतात. त्यामुळे योग्य गुणाचं मिलन करूनच मंगळदोष असणाऱ्या जोडीदारालाच निवडलं जातं, तेव्हा कुठे वैवाहिक जीवन चांगलं जाईल. विवाह होण्याच्या नंतर या योगाचा खुलासा झाला असेल तर पिंपळ किंवा वटवृक्ष यांना नियमित जल अर्पण करावं. तसेच मंगळाचा जप करा, हनुमान चाळीसा वाचा, मारुती स्तोत्र वाचा आणि दत्त महाराजांचा गुरुवारचा उपवास तुम्ही करा. त्याच्यानंतर केमद्रम योग. जर केमद्रम योग असेल तर चंद्राच्या पुढे किंवा मागे कोणताही ग्रह तुमच्या त्या कुंडलीमध्ये नसतो. चंद्राच्या द्वितीय किंवा द्वादश स्थानामध्ये रवी सोडून दुसरे कुठलेही ग्रह नसतात. मग अशा योगात आयुष्यात अपयश येतं, दोन मिळवताना त्रास होतो, रोग, संकट, वैवाहिक जीवनात असंख्य समस्या येतात.
अशा वेळेला शुक्रवारी देवीला लाल गुलाबाचा फूल तुम्ही अर्पण करा किंवा गणपती बाप्पाला लाल फूल अर्पण करा. महालक्ष्मी अष्टक, संकटमोचन, गणेश स्तोत्र रोज वाचा आणि चंद्राशी संबंधित पांढऱ्या वस्तूचं दान करा. अंगारक योग. जन्मपत्रिकेमध्ये मंगळ, राहू किंवा केतू बरोबर जर असेल किंवा त्यांच्या दृष्टीत जर आला असेल तर अशा वेळेला अंगारक योग निर्माण होतो. अंगारक योग असता त्या व्यक्तीचा स्वभाव हा आक्रमक, हिंसक तर कधीकधी नकारात्मक सुद्धा दिसून येतो. अशा व्यक्तीला उष्णतेचे विकार होतात आणि कोणतेही कार्य शांतीपूर्वक होत नाही. या योगावर निदान म्हणजे जातकाने रोज मारुतीची उपासना करावी किंवा हनुमान चालिसा किंवा मारुती स्तोत्र तरी रोज वाचावे. मंगळवारी मसूर डाळ, गूळ किंवा पक्ष्यांना खायला घालावी, तसेच गणेश मंदिरात अर्पण करावी. त्यानंतर विषयोग. शनी आणि चंद्र यांची युती जर पत्रिकेत असेल किंवा शनीची दृष्टी चंद्रावर असेल तर अशा वेळेला विषयोग बनतो. कर्क राशीमध्ये शनी पुष्य नक्षत्रात असेल किंवा चंद्र मकर राशीमध्ये श्रवण नक्षत्रात असेल तर चंद्र आणि शनी विपरीत अवस्थेत असतात किंवा चंद्र आणि शनी एकमेकांच्या दृष्टीत असता विषाचा योग बनतो. हा योग असला तर आयुष्यभर कठीण परिस्थितीचा सामना करावा लागतो. मानसिक स्थिती ठीक राहत नाही. आईशी वादविवाद होतात. जातक हेकेखोर, हट्टी आणि विक्षिप्त स्वभावाचे दिसून येतात. विवाह जमताना अनेक अडचणी येतात किंवा जातीबाहेरील विवाह होतो. यावर उपाय म्हणजे पंचमुखी हनुमान कवच, गणेश स्तोत्र रोज वाचावे. शनिवारी मारुतीला काळे तीळ मीठ व्हावे आणि शिवाची उपासना करावी, तसेच महामृत्युंजय जप करावा. असे हे रहस्यमय आणि अशुभ घातक योग मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज सांगितले. अपेक्षा करतो की हे सर्व योग तुम्हाला समजले असतील. हे सगळं मार्गदर्शन करण्यामागे माझा एकच हेतू आहे, महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त साधकांपर्यंत तुम्ही पोहोचवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत फॉरवर्ड करा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वाची माहिती घेऊन मी तुमच्यासमोर प्रगट होईन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.